विठ्ठल रुक्माईचं दर्शन होणं गरजेचं आहे. पाऊस आल्यासोबतच आणि त्यामध्ये सुद्धा आपली जी दिंडी आहे ती थांबलेली नाही आहे. मंडळी, मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो एका आज भक्तिमय ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे ती म्हणजे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना आनंदमय आणि सर्वांना सुखकारक अशा शुभेच्छा. तर मंडळी, आपल्याकडे जुहू कोलीवाड्यामध्ये विठ्ठल मंदिर आहे आणि जुहू चौपाटीपासून ते जुहू कोलीवाड्यातलं मंदिरापर्यंत दिंडी यात्रा निघते. मला सध्या झालं उशीर, तर त्या दिंडी यात्रेला जाऊया, दिंडी यात्रा एन्जॉय करूया आणि नंतर पुढचा त्या मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम आहे ते.
ज्ञानदेवा भेटू चला, ज्ञानदेवा भेटू चला, ज्ञानदेवा भेटू चला, ज्ञानदेवा भेटू चला, भेटू चला,
चला चला जाऊ चला रे,
जाऊ चला पंढरीला. जाऊ चला मेला. एकामेका मिठी मारू गळा घालू माला,
एकामेका मिठी मारू गळा
घालू माला, तुकोबाला भेटू चला, तुकोबाला भेटू चला, तुकोबाला भेटू चला,
चला चला जाऊ
चला रे, जाऊ चला पंढरीला, चला रे, जाऊ चला पंढरीला,
पंढरीच्या
चला रे, जाऊ चला पंढरीला.
पंढरीच्या
वाटेवरी संतांचा मेळा. वास मारते. पंढरीच्या वाटेवरी संतांचा मेळा. एकामेका मिठी मारू, गळा घालू माळा. जाऊ चला रे, जाऊ चला पंढरीला. हे, हे.
चला चला जाऊ चला रे
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम, ज्ञानोबा माऊली
टाळ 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 टाळ. ओ माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ए, पुढे या.
आता बोला जोरात. मला आवाज येत नाही, याच्यात नाही येणार. अरे आवाज द्या, आवाज.
आवाज नाही येणार, आवाज नाही येणार, बोला. विठ्ठलाच्या जयघोषामध्ये जी पालखी आहे, म्हणजे जी दिंडी यात्रा निघते, सकाळी 7:30 वाजलेत आणि जी आपली जुहू कोलीवाड्यातली जी कोळी मंडळी आहे ती सर्व चालली आहे ती म्हणजे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. अरे ये रे ये नाही तुका तरी ये रे.
आणि लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सर्व इथे आहेत.
बा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.
चला बघूया हा जो उत्साह आहे तो कसा होणार आहे तो. मंडळी सोबत पावसाची सर यायला सुरुवात झाली आहे. म्हणजे बोलतात ना जसं जणू काही इंद्रदेवच आपल्या सोबत आलेत. आणि जो मुलांचा जो उत्साह आहे तो अतिशय भरभराट आहे.
ज्ञानोबा
म्हणजे बोलतात ना त्याला त्या अतिशय गगनाला भिडलेला उत्साह आणि लहान मुलांपासून सर्व जे वयस्करांपर्यंत सर्व इथे त्याच जल्लोषामध्ये आहेत.
ज्ञानोबा.
माझा एक व्हॉट्सअपवर पाठव हा. मी तुला हे देते. हेमंत ना आला, हेमंत कुठे गेला? साहेब आहे. अरे व्हॉट्सअप.
पाऊस आलाय सोबत आणि त्यामध्ये सुद्धा आपली जी दिंडी आहे ती थांबलेली नाही आहे. न थांबता आपण ती दिंडी पूर्ण पार नेतोय. आपला हा प्रवेशद्वार होता जिथून आपला विठ्ठल रखुमाई मंदिर आहे जुहू कोलीवाड्यामध्ये, तिथे आपण एंट्री करतोय. आणि जिथे आता सुरुवात होईल ना, म्हणजे येणारे लोक एवढंच नाही तर शाळेची सुद्धा दिंडी येणार आहे. तर ह्या दिंडी मागोमाग शाळेची दिंडी पण येईल. आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तुम्हाला दाखवतो आहे ना, दिंडी यात्रा जी आहे ती जुहू कोलीवाड्यातल्या मंदिरामध्ये आली आहे. आणि इथे जो रिंगण होईल तो रिंगण बघा, कारण तो स्पेशल असतो आणि पावसामध्ये सर्व भिजलेले आहेत. पण आपल्या विठ्ठल रखुमाईचा मंदिर आहे आणि या मंदिराच्या रिंगण, आता रिंगण होईल ते बघा. मंदिराच्या आहे ना बघा, जसं गेटमधनं आत येणार आणि आता रिंगण होईल. त्या रिंगणामध्ये जी मजा असते ना ती बघा, कारण ही बघण्यासाठी मी स्पेशली आलोय. आणि जुहू कोलीवाड्यातला हा जो उत्साह म्हणजे हा जो सण आहे ना, हा जो सण त्यांना साजरा करण्याची पद्धत आहे ना फार वर्षापासून आलेली आहे. आता तो कसं रिंगण करतात ते पण बघा. आणि ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघा नवीनच.
रिंगण आहे ना, ते रिंगण झालंय आणि आपण आता जातोय ते म्हणजे मंदिरामध्ये, मंदिराच्या आतमध्ये जातोय. हा बाहेर म्हणजे पटांगण असतो मंदिराचा, त्याच्यामध्ये हा रिंगण होता. आता रिंगण झाल्यावर विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जातोय. आमचे काका आहेत, ह्या आपल्या मंदिरामध्ये नेहमी प्रसादाचं कार्य त्यांच्या हाती हस्ते असतो. आपल्या मामी काय नाव तुमचं सांगा जरा, आणि मामांचं सुद्धा नाव सांगा. आणि नेहमी दरवर्षी प्रसाद यांच्याच हस्ते असतो. आणि मग कसं वाटतं तुम्हाला हे काम करून? म्हणजे
खूप आनंद होतो.
देवाचं कार्य करतात आणि आनंद होतं. ही जी गोष्ट आहे ना, म्हणजे बोलतात ना एखाद्या वारकऱ्यांना, आता आपल्याला वारी नशीब होत नाही, पण आपण इथे
ही माझी वारी आहे ना,
ही वारी आहे. काकूस मामी सांगतात ही त्यांची वारी रांग आहे, म्हणजे जे वारकरी जे आले त्यांच्यासोबत जी रांग आहे ना ती खूप मोठी आहे. आणि इथे आपला विठ्ठल रखुमाईचं दर्शन आपल्याला घ्यायला मिळतं. त्यांची रांग बघा किती आहे, दर्शनासाठी आतुरता लागली प्रत्येकाला. आणि आपण जे दर्शन आहे ते लाईव्ह घेतोय. त्याच्या रांगेत आम्ही पण लागतोय. आता दादा आणि मी आम्ही जातो दर्शन घ्यायला. व्हिडिओ काढून होत नाही, विठ्ठल रखुमाईचं दर्शन होणं गरजेचं आहे, कारण बाहेरनंच दर्शन घेतलं, आता आतमध्ये जाऊ, चरणाशी पाया पडू. शक्यतो तो व्हिडिओ येईल किंवा दर्शन घेतल्यानंतर व्हिडिओ दाखवेल, पण येईल दर्शन. विठ्ठल महाराज तुम्ही दर्शन घेतला असेल व्हिडिओच्या मार्फत, पण आता प्रत्यक्षात मला दर्शन घेऊ द्या. चला आता जाऊन दर्शन. समोर आपली विठ्ठल रखुमाई आहे, त्यांचं दर्शन घ्यायसाठी आपण जातोय. गर्दी बघा आणि माझ्या मागे सुद्धा तेवढीच रांग आहे. आता मंडळी आपण जातोय ते म्हणजे दर्शनासाठी. विठ्ठल रखुमाईचं हा मंदिर आहे आणि आजूबाजूला संतांचे फोटो आहेत, मध्ये आहे ते विठ्ठलाचं दर्शन. आता चला आपण दर्शनासाठी जाऊया, दर्शन घेऊया. दर्शन बाहेर ना व्हिडिओ काढेल, मी आतनं दर्शन घेतोय. चला आपण दर्शनासाठी जाऊ.
आणि मंडळी स्वच्छता करतात बघा. लहान लहान मुलं इथे जो पाणी आणि दूध येतो ना जास्त प्रमाणात वाहून, तो एका प्रकारे बाजूला न्यायचं काम बघा ही लहान मंडळी करतात. वंश त्याच्या चारही बाजूनी प्रत्येक संतांचे तुम्हाला फोटो दिसणार. यांच्यामुळेच आज आपण जी दिंडी यात्रा करतो ना, ही यांची शिकवण आहे. आज संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत जर संतच नसते तर आपल्याला शिकवलं कोणी असतं. आज ह्यांच्या कारणामुळे, म्हणजे जर संत नसते तर आपण आज अजिबात ही दिंडी यात्रा आणि आपला हे हिंदू जे आपण सण साजरे करतो ना, ते नाही केलं असतं. म्हणजे आपल्याला कळलंच नसतं की हा जो वारसा त्यांनी वाढवला, समाजाचं बोलणं ऐकलं, बरेचसे त्यांनी बरेचसे ताप त्यांनी सहन केले आणि आज त्या कारणामुळे आज आपण त्यांच्या नावाचा जयघोष करतो. तर संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर यांनी आपल्याला जे शिकवण दिली आहे त्यानुसार आपण विठ्ठलाचे दर्शन म्हणजे विठ्ठलाचं जे रूप खरं जाणू शकतो हे त्यांच्या अभंगातून, ज्ञानेश्वरीतून, प्रत्येक संतांनी लिहिलेल्या ग्रंथातून आपण ह्या विठ्ठल रखुमाईचं रूप जे खरं रूप आहे, खरं दर्शन कसं घ्यायचं, रूप कसे जाणायचं, कुठे कुठे विठ्ठल बघायचं हे त्यांनी शिकवलं. आणि हीच ती खरी संतांची शिकवण. आज त्याच्या कारणामुळे आज इथे जो आपण आषाढी एकादशी साजरा करतो तो तेच कारण. तर चला मंडळी, आता विठ्ठल रखुमाईचं जे म्हणजे त्यांना आपण स्नान केले आहे, दुधाने स्नान केले आहे, पाण्याने स्नान केले, आता पुन्हा एकदा त्यांचं जे शृंगार आहे ते आता होणार आहे. ते शृंगार बघण्यासाठी कोणाला आतमध्ये एंट्री नसते, म्हणजे त्या गाभाऱ्यामध्ये मंदिराची एंट्री नसते.